भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती झालेली आहे. काय प्रतिक्रिया असणार आहे पहिली?
<clears throat> Karmala तालुक्यातील 6 गट आणि 12 गणांची जी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक आता होऊ घातलेली आहे, त्याच्यासाठी पक्षश्रेष्ठींनी, आदरणीय पालकमंत्री महोदयांनी, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही पक्षांना, भाजपाला आणि राष्ट्रवादीला एकत्रित येऊन पॅनल देण्यासाठी सूचना केली गेली आणि त्यानुसार जागा वाटप होऊन महायुतीतील दोन पक्ष आम्ही एकत्र येऊन ही निवडणूक लढवतो.
रायगाव गटामध्ये तुमच्या नावाची देखील चर्चा आहे. कधी उमेदवारी दाखल वगैरे तुमचं असणार आहे?
पांडे गटाच्या बाबतीमध्ये आपण म्हणताय तसं आहे. मला उद्यापर्यंत पक्षाचा सांगितलेला आहेच आहे, पक्षाचा आदेश आहेच आहे. फक्त अशी विनंती होती माझी की जिथं कार्यकर्ता पद घेऊ शकतो तिथं आपण स्वतः पद घेण्याचा थोडासा माझा मानस नव्हता, परंतु पक्ष जो एक आदेश देईल तो आदेश मी मान्य करेन.
महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी दोन राष्ट्रवादी एकत्रितचा नारा पाहायला मिळतो, परंतु करमाळ्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती झाली, त्याबाबत काय सांगाल?
दोन राष्ट्रवादी एकत्र का नाही ते राष्ट्रवादीला विचारलं पाहिजे, भाजपाला कसं.
आता सध्या करमाळा तालुक्यातल्या पंचायत समिती झेडपीमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपाच्या जागांचे कसे वाटप झाले?
वाटप हे समसमान आहे, दोघांमध्ये समसमान वाटप झालेलं आहे.
मामाचे गैरहजेरी होते फॉर्म भरताना भारतीय जनता पार्टी.
नाही, असं काही नाही. कदाचित असं होईल की त्यांचे काही फॉर्म भरत असताना मला शक्य नाही होणार, भाजपाचे काही फॉर्म भरत असताना आदरणीय माजी आमदार साहेबांना शक्य नाही होणार, कारण आपण पाहताय तर सगळीकडे ही सार्वत्रिक निवडणूक आहे, प्रत्येकाला जबाबदारी आहेत. असं काही म्हणजे समजण्याचं काही कारण नाही.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मध्यस्थीने ही युती झाली अशी चर्चा आहे, नेमकं?
बरोबर आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केली आणि आदरणीय पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र बसून युती झाली.
यामध्ये निवडणुकीमध्ये सभेचं नियोजन कशा पद्धतीने केलं जाणार आहे? मोठे नेते, स्टार प्रचारक कोण असणार आहेत का करमाळ्यात?
आता AB फॉर्मच्या टप्प्यावरती निवडणूक आहे. उद्या शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा. माझ्या माहितीप्रमाणे दोन्ही पक्षांचे आमचे AB form उद्या येतील. त्याच्यानंतर आम्ही एकत्रित बसून तसं नियोजन करू आणि आपल्याला माहिती देऊ.
कार्यकर्त्यांच्या बंडखोरी संदर्भात काय? कारण की दोन पक्ष एकत्र आलेले आहेत ते आणि इच्छुक कार्यकर्ते भरपूर असणार आहेत, ते खूप नाराजी ही होणारच आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आदरणीय स्वर्गीय दिगंबररावजी बागल मामांपासून आम्ही ही निवडणूक अतिशय मनापासून आणि प्रयत्नपूर्वक कार्यकर्त्यासाठी लढवतो. निश्चितपणे इच्छुकांची संख्या प्रचंड होती. भाजपाकडून एकूण 18 जागांसाठी साधारणपणे 170 फॉर्म्स मागितले गेले, इच्छा व्यक्त केल्या गेल्या. परंतु मला विश्वास आहे की पक्षावरती प्रेम करणारे, आपल्या नेत्यावरती प्रेम करणारी जी सगळी कार्यकर्ते मंडळी आहेत ही समजुतीची भूमिका घेतील आणि येत्या काळामध्ये ज्यांना त्याग करावा लागला त्या कार्यकर्त्यांना भविष्यामध्ये न्याय देण्याची भूमिका आमची असणार आहे. त्यांना समजावून सांगून बंडखोरी होणार नाही आणि एक मेळाने चांगल्या पद्धतीने हा पॅनल निवडून येईल असे आम्ही प्रयत्न करू.
करमाळा नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून सुद्धा पाहिलं तर त्यावेळेस सुद्धा जे जुने कार्यकर्ते होते, एकनिष्ठ कार्यकर्ते, त्यांना कुठंतरी न्याय दिला गेला नाही अशा प्रकारे सुद्धा जुन्या कार्यकर्त्यांकडनं किंवा ज्येष्ठ कार्यकर्त्यांकडनं म्हटलं गेलं, तसं या ठिकाणी होईल का?
नगरपालिकेच्या वेळी असेल, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळी असेल, भाजपाची भूमिका, भाजपा पक्षाची भूमिका ही सर्वसमावेशक नेतृत्वाला संधी देण्याची नेहमी असते. क्रायटेरिया लावले जातात, निवडून येणारी व्यक्ती किती दिवस काम करत होती, त्याच्यासोबतच तिच्या निष्ठेसोबतच तिची लोकप्रियता, त्यांनी किती वेळा माघार घेतलेली आहे, असे बरेचसे क्रायटेरिया असतात. सर्वांनाच उमेदवारीने न्याय देणं शक्य होत नाही. त्यावेळी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आपण प्रयत्न केला होता आणि त्यानंतर जे राहिले त्यांना भविष्यामध्ये पुन्हा न्याय देण्याची भूमिका आपण ठेवली, एक कॉप्ट आपण केला, आणखीन भविष्यामध्ये काही पदं तयार होतील. त्याच पद्धतीने पंचायत समिती जिल्हा परिषदेला सुद्धा जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न करू. आता अडचण अशी आहे की सीट्स आहेत वाट्याला आलेली 9, त्याच्यामध्ये 9च लोकांना न्याय दिला जाऊ शकतो. बाकीच्या सगळ्यांना निश्चितपणे भविष्यामध्ये न्याय पक्षाकडून दिला जाईल.
दिग्विजय भैयांचं काय आहे का कुठलं, म्हणजे गटातून गणातून काय तसं नाव
नाही, असं आणखीन तरी नाही आहे काय.
आपलं पांडे गटातून फिक्स आहे?
पक्षाने तसा आदेश केलेला आहे. उद्यापर्यंत आम्ही आणखीनही पक्षाशी बोलतो आहोत. जसं मी आपल्याला सांगितलं की शक्यतो कार्यकर्त्याची निवडणूक आहे. विधानसभेलाही नेत्यांनीच उभं राहायचं, प्रमुखांनीच उभं राहायचं, लोकसभेलाही प्रमुखांनीच उभं राहायचं, ग्रामपंचायतीलाही आम्हीच, पंचायत समितीलाही, ZPलाही. तर पण एवढं निश्चित आहे की पक्ष जो विचार करतो तो विचार आमच्या विचाराच्या पेक्षा खूप पुढचा असतो आणि सर्वसमावेशक असतो, पक्षाच्या भागाच्या दृष्टीने असतो. पक्ष जोही काही निर्णय उद्या देईल त्या पद्धतीनं आम्ही त्याचं पालन करू.
जिल्हा परिषद पंचायत समितीला जुन्या पदाधिकाऱ्यांना न्याय मिळेल का?
मला माफ करा.